आजकाल बिघडत चाललेले नातेसंबंध ही खूप मोठी समस्या अगदी ज्वलंत होत चाललेली आहे. छोट्या छोट्या कारणावरनं घटस्फोट घ्यायला आता लोक मागे पुढे बघत नाही आहे. क्षुल्लक कारण काफी होतं नवरा बायकोला भांडण करण्यामध्ये. अशीच माझ्याकडे एक Case आली. माझे उलगडूया रहस्य सर्वोत्कृष्ट आयुष्याचे या क्लासची ती पार्टिसिपंट होती. ते 2 वर्षापासनं एकमेकांबरोबर भांडत होते, कोर्टामध्ये एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करत होते. ती तिच्या मुलाबरोबर वेगळी राहायची, ते वेगळे राहायचे. पण मनोमन कुठेतरी तिची इच्छा होती की माझे मिस्टर पुन्हा आमच्यासोबत राहायला यावेत, पण ते फोनही करत नव्हते आणि येण्याचा तर प्रश्नच नव्हता, कारण दोघांनी घटस्फोट घ्यायचा होता. मग मी तिला सांगितलं की तू करत असलेली विचार आणि तू बोलत असलेले शब्द याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. तुला जो विचार तू करत आहे त्याप्रमाणे Affirmation बोलावे लागणार आहे, ते व्हायब्रेशन युनिव्हर्समध्ये पाठवावे लागतील, ती कंपनी निर्माण कर, ती Frequency तयार कर, तेव्हा ते पुन्हा तुझ्याकडे वापस येतील आणि तुम्ही सुखी संसार करू शकता. कारण सुखी संसाराचे विचार आणि तोंडातून उच्चारत असलेले शब्द हे जुळले पाहिजे. त्याप्रमाणे तिने माझे सगळे ट्रिक्स टेक्निक्स फॉलो केले आणि आज ते दोघं आनंदाने संसार करत आहे. ते त्यांच्या मुलाबरोबर आहे. इतकंच नव्हे तर जेव्हा तिचे वडील आजारी पडले त्यावेळेला तिच्या मिस्टरांनी त्यांची अक्षरशः एका मुलाप्रमाणे सेवा केली आणि हा चमत्कारापेक्षा वेगळं नाही. त्यामुळं तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात जर चमत्कार बघायचे असतील तर 6 ऑक्टोबर 2024 पासनं उलगडूया रहस्य सर्वोत्कृष्ट आयुष्याचं हा माझा कोर्स सुरू होत आहे. याला पण ॲडमिशन घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, फक्त त्यावर क्लिक करा आणि आजच आपल्या आयुष्य परिवर्तनाच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाका. So thank you so much.